आपण अनेकदा पाहतो की शेतकरी रात्रंदिवस शेतात राबतो, रक्ताचे पाणी करतो, पण जेव्हा पीक बाजारात जाते तेव्हा त्याला मातीमोल भाव मिळतो. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे चुकीचं नियोजन. पण मित्रांनो, फेब्रुवारीचा हा महिना निसर्गाचा एक असा टप्पा आहे जिथे हवामान तुमच्या बाजूने असते, थंडी हळूहळू कमी होत आहे आणि उन्हाळ्याची लाट अजून सुरू झालेली नाही. हा जो मधला काळ आहे तो बियाणांच्या उगवण क्षमतेसाठी आणि पिकांच्या जोमदार वाढीसाठी सर्वात आदर्श मानला जातो. या काळात तुम्ही जी पेरणी कराल तिचे उत्पादन अशा वेळी बाजारात येईल जेव्हा कडाक्याच्या उन्हामुळे पाण्याचे स्रोत आटलेले असतात आणि भाजीपाल्यांची टंचाई निर्माण झालेली असते. साहजिकच जेव्हा पुरवठा कमी आणि मागणी जास्त असते तेव्हा बाजारभाव वधारतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 6 ते 7 पिकांचा सखोल अभ्यास करणार आहोत जे फेब्रुवारीत लावल्यावर तुम्हाला लाखो रुपयांचा नफा मिळवून देऊ शकतात. आपण केवळ पिकांची नावे पाहणार नाही, तर जमिनीच्या आतून ते बाजारपेठेच्या गल्ल्यांपर्यंतचा प्रवास कसा असावा हे सविस्तरपणे पाहणार आहोत. हा व्हिडिओ मोठा आहे, पण यातील प्रत्येक सेकंदाची माहिती तुमच्या शेतीसाठी सोन्यासारखी मोलाची ठरणार आहे. त्यामुळे एका जागी शांत बसून हा मास्टर क्लास व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, आमचा एक व्हॉट्सअप चॅनल आहे जिथे दररोज शेतीशी संबंधित उपयुक्त अद्ययावत आणि महत्त्वाची माहिती शेअर केली जाते. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चॅनल जॉईन करून घ्या. तसंच व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओला एक हाईप द्या, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही यशस्वी शेतीचा पाया हा त्या जमिनीच्या आरोग्यावर अवलंबून असतो. फेब्रुवारी महिन्यात बाष्पीभवन वेगाने सुरू होते, त्यामुळे जमिनीचा ओलावा टिकवून ठेवण्याची क्षमता वाढवणे हे आपले पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कार्य असले पाहिजे. सर्वप्रथम तुमच्या शेतीची खोल नांगरणी करून किमान 8 ते 10 दिवस जमीन उन्हात तापू द्यावी. यामुळे जमिनीतील घातक बुरशी आणि किडींची अंडी नष्ट होतात. यानंतर एकरी किमान 3 ते 4 ट्रॉली कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत संपूर्ण शेतात पसरून घ्या. आता तुम्ही म्हणाल कुजलेले शेणखतच का? कारण कच्चे शेणखत घातल्यास शेतात वाळवी आणि हुमणीसारख्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो, म्हणून कुजलेलेच घाला. यासोबतच जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी प्रति acre 50 kilo DAP, 50 kilo muriate of potash म्हणजे MOP आणि 25 किलो युरिया बेसळ डोस म्हणून द्यावा. मात्र आधुनिक शेतामध्ये आता केवळ रासायनिक खतांवर अवलंबून न राहता यामध्ये तुम्ही 500 किलो निंबोळी पेंड आणि ट्रायकोडर्मासारख्या जैविक बुरशीनाशकांचा वापर केला पाहिजे. निंबोळी पेंड केवळ खत म्हणून काम करत नाही, तर ते उन्हाळ्यात जमिनीतील किडींपासून मुळांचे संरक्षण करते. जमीन तयार करताना गादेओपी तयार करणे हे उन्हाळी पिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरते. बेडमुळे पिकांच्या मुळांना भरपूर हवा मिळते आणि ठिबक सिंचनाद्वारे पाणी देणे सोपे जाते. जर तुमचे बजेट असेल तर तुम्ही 25-30 मायक्रॉनच्या मल्चिंग पेपरचा वापर आवर्जून करा. मल्चिंगमुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो, तण उगवत नाही आणि पिकाला दिवसा आणि रात्री मिळणाऱ्या तापमानातील तफावत सहन करण्याची शक्ती मिळते. तर आता पहिलं पीक, फेब्रुवारी महिन्यात भेंडीची लागवड करणे म्हणजे थेट पैशांच्या झाडाची लागवड करण्यासारखे आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात कडाक्याच्या थंडीमुळे भेंडीचे बी उगवत नाही. जरी उगवले तर त्याची वाढ खुंटते. मात्र फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात जमिनीचे तापमान 20-25 अंश सेल्सिअसच्या आसपास असते, जे भेंडीच्या बियाणांच्या अंकुरणासाठी सर्वोत्तम मानले आहे.
भेंडीसाठी राधिका, सिजंटा OH 102 किंवा अवनिका यासारख्या उच्च उत्पादन देणाऱ्या वाणांची निवड करा. लागवड करताना दोन ओळींमधील 1.5 ते 2 फूट आणि दोन रोपांमध्ये 6 ते 9 इंच अंतर ठेवावे. उन्हाळ्यात भेंडीवर सर्वात मोठा शत्रू असतो तो म्हणजे येलो व्हेन मोझॅक म्हणजेच पिवळा शिरा रोग. हा रोग पांढऱ्या माशीमुळे पसरतो. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पिवळे चिकट सापळे लावा आणि नीम तेलाची वेळोवेळी फवारणी करा. जर तुम्ही फेब्रुवारीत लागवड केली तर एप्रिलमध्ये जेव्हा सर्वत्र भेंडीचा तुटवडा असतो तेव्हा तुम्हाला 40 ते 70 रुपये किलोचा भाव मिळणे सहज शक्य आहे. भेंडीचे पीक एकदा सुरू झाले की सलग 100 ते 120 दिवस उत्पादन देते. त्यामुळे हे एक दीर्घकालीन उत्पन्नाचे साधन आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे पाण्याची उपलब्धता थोडी कमी आहे त्यांच्यासाठी गवार आणि चवळी हे वरदान ठरवणारे पिके आहेत. गवार हे उष्ण हवामानातील पीक असून त्याला पाण्याचा ताण सहन करण्याची कमालीची क्षमता असते. गवारीची लागवड तुम्ही मुख्य पीक म्हणून किंवा इतर वेलवर्गीय पिकांमध्ये आंतरपीक म्हणूनही करू शकता. पुसा नवबहार किंवा नीलम यासारख्या वाणांची निवड केल्यास शेंगाची गुणवत्ता आणि लांबी चांगली मिळते. गवारीच्या शेंगा साधारण 45 दिवसात काढणीला येतात. या पिकाचे वैशिष्ट्य म्हणजे याला खतांची गरज खूप कमी असते, कारण ही पिके स्वतःच्या मुळावरील गाठींद्वारे हवेतील नत्र जमिनीत साठवतात, ज्यामुळे जमिनीचा पोतही सुधारतो. उन्हाळ्यात हिरव्या पालेभाज्यासोबतच कडधान्यवर्गीय हिरव्या शेंगांना हॉटेल आणि घरगुती वापरासाठी मोठी मागणी असते. गवारीला बाजारपेठेत स्थिर भाव मिळतो, जो साधारणपणे 35 ते 50 रुपयांच्या दरम्यान राहतो. तोडणी सोपी असल्यामुळे मजुरांची समस्याही फारशी जाणवत नाही. आता मिरची हे एक असं पीक आहे जे शेतकऱ्याला शून्यमधून हिरो बनवू शकते. फेब्रुवारी महिन्यात मिरचीची पुनर्लागवड करणे अत्यंत फायदेशीर ठरते. मिरचीच्या रोपवाटिकेसाठी प्रोट्रे पद्धतीचा वापर केल्यास रोपे सशक्त होतात. मिरचीमध्ये तेजा 4, सीता किंवा स्थानिक बाजारपेठेत लोकप्रिय असलेल्या वाणांची निवड करा. शिमला मिरचीसाठी मात्र थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. शिमला मिरचीच्या पिकाला उन्हाळ्याचा तडका बसू नये म्हणून 50% शेडनेटचा वापर करणे किंवा मल्चिंगवर लागवड करणे उत्तम आहे. मिरचीवर उन्हाळ्यात थ्रिप्स आणि माइट्स यांचा प्रादुर्भाव सर्वाधिक होतो, ज्यामुळे पाने आकसतात. यासाठी फिप्रोनिल किंवा इमिडाक्लोप्रिड यासारख्या औषधांचा वापर करणे आवश्यक आहे. मिरचीचे पीक एकदा जोमाने आले की एका एकरातून 4 ते 6 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवणे हे केवळ स्वप्न नसून वास्तव आहे. उन्हाळ्यात मिरचीचे उत्पादन कमी होते, त्यामुळे एप्रिल मे मध्ये हिरव्या मिरचीचे दर गगनाला भिडलेले असतात. त्याचा फायदा फेब्रुवारीतील लागवडीमुळे घेता येतो. आता टोमॅटो हे पीक संवेदनशील असले तरी ते अत्यंत फायदेशीर आहे. फेब्रुवारीत लावलेला टोमॅटो जेव्हा मे जूनमध्ये बाजारात येतो तेव्हा अनेकदा दक्षिण भारतातील मुख्य उत्पादन क्षेत्रामध्ये उष्णतेमुळे आवक कमी झालेली असते. टोमॅटोसाठी अभिलाषा, साहो किंवा अर्कारक्षक यासारख्या उष्णता सहन करणाऱ्या वाणांची निवड करावी. लागवड करताना जोडओळ पद्धत वापरावी आणि प्रत्येक रोपाला बांबूच्या सहाय्याने आधार द्यावा. आधार दिल्यामुळे फळे जमिनीला स्पर्श करत नाहीत, परिणामी डाग पडत नाही आणि फळाची गुणवत्ता जागतिक दर्जाची राहते. टोमॅटोमध्ये कॅल्शियमची कमतरता झाल्यास ब्लॉसम एंड रॉट म्हणजे फळाचा खालचा भाग सडणे हा विकार होतो. त्यासाठी चिलेटेड कॅल्शियमची फवारणी करावी.
जर बाजारभावाने साथ दिली आणि तुम्हाला 500 रुपये प्रति कॅरेटचा भाव मिळाला तर तुम्ही एका हंगामात लखपती होण्याच्या मार्गावर असता. टोमॅटो हे सातत्याचे पीक आहे, ज्यामुळे एकाच वेळी सर्व लागवड न करता टप्प्याटप्प्याने केल्यास जोखीम कमी होते. फेब्रुवारी हा महिना वेलवर्गीय पिकांसाठी सोन्याचा काळ आहे. कारले, दुधी भोपळा, दोडका या पिकांची मागणी उन्हाळ्यात सर्वोच्च असते. कारल्याची लागवड करताना मांडव किंवा तारकाठी पद्धतीचा अवलंब करणे अनिवार्य आहे. जमिनीवर वेल पसरल्यास उन्हामुळे फळे पिवळे पडतात आणि त्यांना बाजारात भाव मिळत नाही. मांडवावर फळे लटकत राहिल्यामुळे त्यांना सर्व बाजूने हवा आणि सूर्यप्रकाश मिळतो, ज्यामुळे फळांचा रंग गडद हिरवा आणि आकार एकसारखा राहतो. कारल्याचे दर उन्हाळ्यात कधीच 40 रुपयांच्या खाली येत नाही. दुधी भोपळ्याची लागवड करताना अर्का बहार सारख्या वाणांची निवड करा. दुधी भोपळा हे एक पीक अत्यंत कमी खर्चाचे आहे आणि उत्पादन मात्र भरमसाठ देते. या वेलवर्गीय पिकामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून कोथिंबीर किंवा मेथीची लागवड केल्यास मुख्य पीक सुरू होण्यापूर्वीच तुमचा सुरुवातीचा खर्च आंतरपिकातूनच निघून जातो. उन्हाळा म्हटलं की शरीराला पाण्याची गरज असते आणि ही गरज काकडी व कलिंगड पूर्ण करतात. फेब्रुवारीच्या उन्हाळ्यात काकडीची वाढ इतक्या वेगाने होते की अवघ्या 30 ते 35 दिवसात पहिली तोडणी सुरू होते. क्रिश किंवा मलेन यासारख्या हायब्रिड जाती निवडा, ज्यांना फळे जास्त लागतात. कलिंगड आणि खरबुजाची शेती हे उन्हाळ्याचे सर्वात मोठे आकर्षण आहे. कलिंगडासाठी मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचन या दोन्ही गोष्टी अनिवार्य आहेत. कलिंगडामध्ये शुगर क्वीन वाण हे त्याच्या गोडीसाठी आणि वजनासाठी प्रसिद्ध आहे. कलिंगडाचे गणित असे आहे की जर तुम्हाला शेतातून 7 ते 10 रुपये किलोचा भाव मिळाला आणि तुमचे उत्पादन एकरी 20 ते 25 टन झाले तर अवघ्या 3 महिन्यामध्ये तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. कलिंगडाची विक्री करण्यासाठी तुम्ही स्वतःच्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर करून हायवेच्या कडेला किंवा शहरात थेट विक्री केल्यास व्यापाऱ्यांचे कमिशन वाचून तुमचा नफा दुप्पट होऊ शकतो. उन्हाळ्यात कोथिंबीर पिकवणे हे एक मोठे आव्हान असते आणि जिथे आव्हान असते तिथेच मोठी कमाई असते. फेब्रुवारीच्या शेवटी तापमान वाढू लागल्याने कोथिंबीर लवकर फुलते किंवा जळून जाते. यासाठी कोथिंबीरीची लागवड करताना शेतात 50% शेडनेटचा वापर करा किंवा उंच वाढणाऱ्या पिकांमध्ये जसे की मिरची किंवा वांगी या पिकामध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर लावा. उन्हाळ्यात कोथिंबीरीची एक जुडी 20 ते 30 रुपयांना विकली जाते. पालकाची शेती ही सर्वात कमी श्रमाची आहे. एकदा पेरणी केली की 4-5 वेळा कापणी घेता येते. उन्हाळ्याच्या हिरव्या पालेभाज्यांची आवक कमी असल्याने बाजारात यांना प्रचंड मागणी असते. या पिकांचे वैशिष्ट्य म्हणजे यांना लागणारे खेळते भांडवल खूप कमी असते आणि परतावा मात्र अवघ्या 25 ते 30 दिवसात सुरू होतो. उन्हाळी पिकांवर रसशोषक किडींचा जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जास्त असतो. केवळ रासायनिक कीटकनाशकांवर अवलंबून न राहता एकात्मिक कीड नियंत्रण IPM पद्धतीचा वापर करा. शेतात जागोजागी पिवळे आणि निळे चिकट सापळे लावा. मित्र कीटकांचे संवर्धन करा. उन्हाळ्यात दुपारी फवारणी करणे टाळा, कारण प्रखर उन्हामुळे औषधाची तीव्रता वाढून पिकाची पाने जळू शकतात. फवारणी नेहमी सकाळी 10च्या आधी किंवा संध्याकाळी 5 नंतर करावी. बुरशीजन्य रोगासाठी बोर्डो मिश्रण किंवा आधुनिक बुरशीनाशकांचा प्रतिबंधात्मक म्हणून वापर करा. लक्षात ठेवा, रोग आल्यावर उपचार करण्यापेक्षा रोग येऊ नये म्हणून काळजी घेणे हे नेहमीच स्वस्त पडते. फक्त पीक पिकवून चालणार नाही, तर ते विकता देखील आले पाहिजे. आपल्या मालाची प्रतवारी करा. चांगल्या प्रतीचा माल वेगळा आणि मध्यम प्रतीचा माल वेगळा करा. दर्जेदार पॅकिंगमुळे मालाला 10 ते 20% जास्त भाव मिळतो. शक्य असल्यास स्थानिक बाजाराऐवजी मोठ्या शहरांमध्ये मार्केटमध्ये हा माल पाठवा. जर तुम्ही सोशल मीडियाचा वापर करत असाल तर तुमच्या शेतातील ताजी चित्रे व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर शेअर करून थेट ग्राहकांपर्यंत माल विकू शकता. फार्म टू फोर्क ही संकल्पना आता लोकप्रिय होत आहे, जिथे ग्राहक थेट शेतकऱ्यांकडून ताजा माल खरेदी करण्यास प्राधान्य देतात. तर एकंदरीतच फेब्रुवारी महिना हा तुमच्या कष्टाला फळ मिळवून देणारा महिना आहे. शेती हा आता केवळ उदरनिर्वाहाचा व्यवसाय राहिला नसून तो एक बिझनेस झाला आहे. जो शेतकरी बदलत्या हवामानानुसार आणि बाजारपेठाच्या मागणीनुसार स्वतःला बदलतो, तोच प्रगती करतो. आज आपण ज्या पिकांची चर्चा केली त्यापैकी तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या पाण्याचे नियोजन पाहून किमान 2-3 पिके निवडा आणि कामाला लागा. लक्षात ठेवा, नशिबाच्या जोरावर बसण्यापेक्षा कष्टाच्या आणि नियोजनाच्या जोरावर मिळवलेले यश हे कायमस्वरूपी असते. जर ही माहिती तुम्हाला मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या हंगामाची सोने करता येईल. तुम्ही यापैकी कोणते पीक लावणार आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण आणि सखोल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.